हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, राजश्री मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर आज एक गोष्ट जी मला खूप अट्रॅक्ट करून गेली, दहा हजारांपेक्षा जास्त तास रंगभूमीवर वावरणारा नट, अशी ही कॉम्प्लिमेंट होती, राईट?
आमचा मित्र आहे Mayur Patil म्हणून, त्यांनी ते सगळं लिहिलं, काढलं ते सगळं. त्यांनी सगळं ते कुठून कुठून काय काय सगळं जमवून त्यांनी ते पूर्ण प्रवास काढलाय की किती लोकांनी नाटक पाहिलं, किती प्रवास केला महाराष्ट्रभर किंवा किंवा अमेरिका, न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया, इस्रायल वगैरे त्या ठिकाणी ह्याचे किती जास्तीत जास्त प्रयोग झाले. सगळ्यांचे होतात प्रयोग, पण आमचे जरा जास्त प्रयोग व्हायचे, कारण मग तिथे गेल्यानंतर जसं आपलं एखाद्या गाण्याला किंवा एखादा वन्समोर येतो ना, तसं या नाटकाला वन्समोर यायचा की परत आम्ही थांबतो, परत चालू करायचं नाटक.
तुम्ही देता वन्स मोर.
हो, त्यामुळे ह्या नाटकाचे एक्स्ट्रा वाढलेले प्रयोग पण असे.
पुन्हा सही, पुन्हा सही, पुन्हा सही, गिरे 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 पुन्हा सही, पुन्हा सही, पुन्हा सही, पुन्हा सही.